नमस्कार, आरोही क्रिएशनमध्ये आपण मस्त अशी नथ बनवतोय. तर येथे मी कोणतीही डिझाईन बघितलेली नाही आहे, म्हटलं सहज असं मन केलं तर मग म्हटलं एखादी नवीन डिझाईन बनवून बघावं. तर त्याच्यासाठी सगळं साहित्य घेतलेलं आहे, टूल्स वगैरे घेतलेले आहेत आणि येथे हे एक कुंदन घेतलेलं आहे, त्याला आधीचेच मोती साईडला लावलेले आहेत, मोती कुंदन घेतलेलं आहे आणि काही क्रिस्टलचे मणी घेतलेत. नंतर लॉरियल घेतलेत रेड कलरचे आणि व्हाईट कलरचे. 18 गेजची तार घेतलेली आहे, इथे तुम्ही साईज बघू शकता तारेची. तर तार घेतलेली आहे 18 गेजची आणि त्याला राऊंड करून घेतोय. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे आपल्याला याला राऊंड करून घ्यायचं आहे राऊंड नोजच्या प्लायरने. सुरुवातीला ही सुरुवात आहे आपली नथ बनवायची आणि त्याला मी थोडासा गोलाकार करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला समजतं की नथ कोणत्या साईडला डिझाईन करायची आहे ते. आणि तर येथे आता 0.3 गेजची जी आपली तार आहे ती याला मी छान अशी अटॅच करून घेतलेली आहे. आणि जे त्याचं शेवटचं टोक आहे तर ते टोक मी येथे कट केलेलं नाही आहे, तर ते टोक तसंच आहे. आणि आता येथे जे आपले लॉरियल्स आहेत तर हे लॉरियल्स मी मिक्स कलरने आपल्या 0.3 गेजच्या तारेमध्ये टाकून घेते. तर दिसत असेल तर ही माझ्या डोक्यात कोणतीच आयडिया नाही आहे, सहज मी बनवत जाते जसं डोक्यात येईल तसं. आणि ते आता पॅक करून घेते त्याला. नथ कशी बनेल हे माहिती नाही, परंतु बनवायला तर सुरुवात केली आहे मी. तर इथे लॉरियल जे आहेत ते पॅक करून घेते. लॉरियल पॅक करून घेतले आणि नंतर लक्षात आलं जे राऊंड आहे तर तो राऊंड दिसतोय म्हणून त्याच्यामध्ये एक क्रिस्टलचा मणी टाकलेला आहे ग्रीन कलरचा आणि त्याला देखील चांगलं पॅक करून घेतले.
आणि जी खालची साईड आहे तर त्याला आपल्याला अशा प्रकारे बोटाने सपोर्ट करायचा आहे, म्हणजे आपले जे लॉरियल्स आहेत तर ते लॉरियल्स पाठीमागच्या साईडला जाणार नाहीत आणि जर लॉरियल्स पाठीमागच्या साईडला गेले तर आपली नथ नाकामध्ये फिटिंग व्यवस्थित बसणार नाही ते लॉरियल्समध्ये आल्यामुळे. तर ते लॉरियल्स आपल्याला तेवढे पाठीमागं जाऊ द्यायचे नाही आहेत. आणि हे पॅक करून घेते. हे मला पॅक करायला जरा जास्त तार गेली, जास्त तार वापरली म्हणजे फिनिशिंग कमी आलं असं समजायचं. तर येथे जास्त तार लागली मला पॅक करण्यासाठी, तरी देखील ते लॉरियल्स जे आहेत ते हलतच होते. त्याच्यानंतर मी एक क्रिस्टलचा मणी टाकून घेतलाय. ते मणी देखील चांगले पॅक करून घेतले. आणि त्याच्यानंतर आता जे मोतीचक्री होतं तर ते मोतीचक्री टाकून घेतलेले. तर हे 18 गेजच्या तारेतून जात नाही, तर आपल्याला हे 0.3 गेजच्या तारेतून टाकून चांगलं पॅक करून घ्यावं लागेल. मोती त्यालाच अटॅच आहे, तर आपल्याला हे सिंगल घेतलं तर 15 रुपयाला एक बसतं आणि याचा एक पॅक असतो 12 कुंदनचा, तर ते घेतलं तर आपल्याला हे 13 किंवा 14 रुपयाला एक बसतं. तर तो टाकून घेतलेला आहे मी. थोडंसं चेंज काहीतरी करावं म्हटलं, परंतु इथे तुम्हाला दिसत असेल की व्हिडिओमध्ये माझं लक्ष नव्हतं नथ बनवताना. बहुतेक जे कुंदन आहे तर तो मी उलट्या साईडला बसवला आहे. बऱ्याच वेळेस असं होतं, परंतु ही क्लिप मी डिलीट न करता तुमच्याशी शेअर करावं असं सांगितलं आणि ती तशीच ठेवली. परत नंतर चूक माझ्या लक्षात आली, त्याच्यामुळे नंतर मी बरोबर दुरुस्त केली ती चूक. त्याच्यामुळे तुम्ही देखील वेळेतच सावध व्हा. जर तुम्ही नथ बनवत असाल तर नीट लक्ष देऊन बनवा. तर ती चूक सुधारली, मी तो व्हिडिओ डिलीट नाही केला. बऱ्याच वेळेस आपल्याकडून चुका होतात, चुका ह्या माणसांकडूनच होतात, कोणी काही परफेक्ट नसतं, परिपूर्ण नसतं, कोणत्या ना कोणत्या गोष्टीत कमी असते प्रत्येकांच्यामध्ये. तर म्हटलं चला आपल्याकडून चूक झाली आहे तर ती लपवायची कशाला, म्हणून मी ती क्लिप डिलीट न करता येथे तुमच्या सगळ्यांसमोर मांडली.
ते झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये त्याच्या खाली देखील लॉरियल्स पॅक केले आणि त्याच्या साईडनी 0 mmचे छोटे क्रिस्टलचे मणी टाकून घेते ब्ल्यू कलरचे. ते ब्ल्यू कलरचे मणी टाकून घेतलेत आणि तार जी आहे ती वरती भरपूर वापरली गेली. आणि अशा प्रकारे ही नथ पूर्ण केली. आता साईडला त्याला राऊंड करून घेतला. तर कशी वाटली नथ नक्की सांगा.